नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी माहे डिसेंबर महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचारी वेतन अदा करण्याकरिता निधीचे वितरण करण्यासंदर्भात इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन ज्ञापन निर्गमित करण्यात आले आहे. सदरच्या शासन ज्ञापनानुसार राज्यातील इतर मागास प्रवर्ग, विभक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शंभर विद्यार्थी क्षमतेच्या मुलांसाठी एक व मुलींसाठी एक याप्रमाणे छत्तीस जिल्ह्याच्या ठिकाणी बहात्तर शासकीय वसतिगृह शासनाने स्व इमारत भाड्याने घेऊन कार्यान्वित करण्याचा निर्णय दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी व दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार घेण्यात आला आहे. तर संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांनी दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार वसतिगृहाकरिता बाह्य यंत्रणेद्वारे नियुक्त कर्मचारी वर्गाचे वेतन देयके भागविण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जमाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या वसतिगृहाकरिता बाह्य यंत्रणेद्वारे नियुक्त कर्मचारी वर्गाचे वेतन भागविण्यासाठी एकोणनव्वद लाख सोळा हजार तीनशे एक इतका निधी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर निधीच्या वितरणामुळे राज्यातील वरील नमूद कंत्राटी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित वेतन अदा केले जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात वेतन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.